Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कामोठेचे समाजसेवक सुरेश पांडुरंग खरात व सुनील करपे यांनी खांदेश्वर रेल्वे स्टेशन समोरील रस्त्यालगतच्या वृक्षांची पावसाळ्यात हवेने वृक्ष कोलमडले जातात. वृक्ष पडल्यामुळे येण्या जाणाऱ्यांचे, वाहनांचे व नागरिकांचे नुकसान होत असल्याची बाब लक्षात येताच, तसेच वृक्षाची कित्येक वर्षांपासून छाटणी केली नसल्याने पनवेल महानगरपालिकेकडे पत्राद्वारे वृक्षांच्या फांद्यांची छाटणीची मागणी याची दखल घेत पालिकेने शनिवार दिनांक 19 जुलै रोजी रस्ता लगेच झाडांची छाटणी करून योग्य ती फांद्यांची विल्हेवाट लावल्याने समाजसेवक वृक्षप्रेमी सुरेश खरात यांनी आभार मानले.
मी समाजसेवक आणि निसर्गप्रेमी या संस्थेमार्फत मागणी केलेली आहे की खांदेश्वर स्टेशन परिसरामध्ये रोड लगत असणाऱ्या झाडांच्या फांद्या गेले कित्येक वर्ष वाढलेल्या होत्या आणि त्या वाढलेल्या फांद्यांमुळं वाहतुकीत अडथळा निर्माण होत होता आणि हा रहदारीचा रोड असल्यामुळं त्या फांद्या वारंवार लोकांना त्रासदायक ठरवत होत्या, कारण की आजूबाजूचे प्लॉट्स ओपन असल्यामुळं हवेचा वेग फार मोठ्या प्रमाणावर असतो आणि त्याच्यामुळं काय व्हायचं की जोराची हवा आली, पाऊस आला तर ते झाड उन्मळून पडायचं. उन्मळून पडल्यानंतर काही काळ वाहतूक कोंडी व्हायची आणि रिक्षा यासारख्या जाणाऱ्या छोट्या वाहनांना सुद्धा त्याचा त्रास व्हायचा. या सर्वांचा आमच्या निदर्शन झाल्यानंतर या सर्व गोष्टीवरती आम्ही पनवेल महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण विभागाचे अधीक्षक श्री संदीप पवार साहेब यांना पत्र दिलं आणि त्या पत्रातून मागणी केली की Khandeshwar station to Vista corner आणि विस्टा कॉर्नरच्या दोन्ही बाजूच्या झाडांची, वृक्षाचे फांद्या तोडून घ्या आणि तोडलेल्या फांद्या सुद्धा उचलून योग्य ठिकाणी नेऊन टाका. त्याचं काम आज पनवेल महानगरपालिकेच्या वतीनं चालू आहे. त्याबद्दल पनवेल महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागाचं मनपूर्वक आभार.
नमस्कार, मी सुनील करपे सर. मी आणि समाजसेवक सुरेश शेठ खरात यांनी 17 जुलै 2025 रोजी वृक्ष प्राधिकरण विभागाचे अधीक्षक श्री संदीपजी पवार यांची भेट घेऊन त्यांना झाडांच्या फांद्या छाटण्याची विनंती केली होती. त्यानुसार त्यांनी आज शनिवार 20 जुलै रोजी खांदेश्वर स्टेशन ते विस्टा कॉर्नर याचे काम सुरू केलेले आहे. त्याचा आढावा आम्ही तिथे स्वतः उपस्थित आहोत. मुख्य कारण म्हणजे पावसामुळे तसेच वाऱ्यामुळे झाडं कोसळत होती. तसेच हे झाडं रोपण करताना खोलवर न रोपण केल्यामुळे ते वाकलेल्या स्थितीत होते. तर ही झाडे वाचावी याच्यासाठी आम्ही वृक्ष छाटणी केली आहे. तसेच कोणाच्या जीवावरही बेतू शकते, झाड पडल्यानंतर जीवितहानी होऊ शकते. हे टाळण्यासाठी आम्ही पनवेल महानगरपालिकेला विनंती केली होती. धन्यवाद.